केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा आरक्षणाच्या लढ्याला प्रतिसाद मिळत नाही, लोक कमी होत आहेत, काही जण हिणवत आहेत, पण क्षेत्र कोणतेही असो, मराठ्यांना हिणवणारे राज्यात टिकणार नाहीत, असा स्पष्ट इशारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिलाय. ओबीसीतूनच आरक्षण मिळाले पाहिजे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, या मागणीसाठी पुढील भूमिका अंतरवाली सराटीतील एकोणतीस ऑगस्टच्या मेळाव्यात जाहीर करू, असे सूचक विधानही त्यांनी यावेळी केले. जरांगे पाटील काल शुक्रवारपासून कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. आज दौऱ्याच्या सांगताप्रसंगी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जरांगे पाटील यावेळी म्हणाले, मराठा आंदोलनात सक्रिय असलेल्यांमध्ये निष्ठा ठासून भरली आहे. त्यामुळे मी दहा लोक असो किंवा दहा लाख, मी तेथे जातोच. पूर, केशवराव भोसले नाट्यगृह जवळील प्रकरण अशा विविध कारणांमुळे कोल्हापुराच्या दौऱ्यात मराठा कमी होत आहेत. पण माझ्या सभेला उपस्थित होते, त्यापेक्षा अधिक लोक मला प्रत्यक्ष भेटून गेले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी कोल्हापुरात भव्य मेळावा घेऊन कोल्हापुरातील मराठ्यांची ताकद दाखवून देणार आहोत. मराठा आणि कुणबी एकच आहे, पण राजकारणी जाणीवपूर्वक गैरसमज पसरवत आहेत. रक्तसंबंध आणि सगेसोयरे यामध्ये मोठा फरक आहे. रक्तसंबंधात मराठ्यांमध्ये लग्न होत नाहीत, सगळ्या सोयऱ्यांमध्ये होतात. सगळ्या सोयऱ्यांमध्ये कागदोपत्री पुरावा नसलेल्या मराठ्यांनाही कुणबीचा दाखला मिळणार आहे, हे सरकारलाही माहीत आहे. यामुळे सरकार आता फुल अडचणीत आले आहे. म्हणून काही लोकांना पुढे करून सगळे सोयरे आणि रक्तसंबंध एकच आहे असा समज पसरवत आहे. यामध्ये कोल्हापुरातील पण पुण्यातून निवडून येणारा पुढारी आघाडीवर आहे. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरींसह ज्ञानेश्वर गुळचकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.